भाडं गेलं कुठलं? उचलला वाटतं त्यांनी. घेतलं का?
अरे किसन, अजून इथेच आहे का तू?
अरे भाडेच बसे नाहीत राव.
अरे काय?
तो भाडं घेऊन गेला आहे का? 251चं भाडं येते राव. भाडंच बसा नाही या फोनला.
काय झालंय सांगतोस का?
बघ बरं जरा.
अरे हा तर 4G phone आहे.
काय करणार आता, जुना झालाय तो. आता काय करणार आहे, त्याच्यावरती स्पीड पण भेटत नाहीये आणि आता नवीन मोबाईल घ्यायला पैसे पण नाहीयेत आणि धंदा पण होईनाय. भाडे नाही तर धंदा नाही, काय करू?
तुझ्याकडे पैसे नाहीत का?
हा, लय प्रॉब्लेम चालू आहे.
बरं ठीक आहे, चल मी तुला एक ठिकाणी घेऊन जातो. चल, माझ्या मित्राचं दुकान आहे, घेऊन जातो तिकडे. काय प्रशांत भाऊ, कसं आहेस?
एकदम मस्त आहे.
हा माझा मित्र किसन आहे. ह्याला एक 5G phone घ्यायचा आहे, पण कॅश घ्यायला पैसे नाही आहेत. तुझ्याकडे काय ऑफर?
आहे ना भाई, झिरो डाऊन पेमेंट पाहिजे ना? झिरो डाऊन पेमेंट करून देतो. आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल. आधार कार्ड, पॅन कार्ड असेल ना, तुला करून देतो मी. बँक अकाउंट तर असेलच ना तुझं, काय प्रॉब्लेम नाही, करून देतो. इव्हन आयफोन वगैरे घ्यायचं असेल तरी 24/0 विदाऊट इंटरेस्ट करून देतो तुला. 24 महिन्याची EMI करता येईल. प्लस आपल्या काय गणपती असल्यामुळे फेस्टिवल आहे, त्यामुळे तुला 10 दिवस ऑफर चालू आहे आपल्या शॉपकडनं. काही टेन्शन घेऊ नको, ऑफर सकट तुला सगळं करून देतो.
डाऊन पेमेंटला आयफोन होईल ना?
हा, होईल ना.
मग आयफोनच द्या.
चालेल की आयफोन. 3120 रुपयांची EMI राहील तुम्हाला महिन्याला. 24 महिन्यासाठी विदाऊट इंटरेस्ट मध्ये आपण करून देऊया तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट मध्ये.
Okay, done.